मंडळी, जर तुमच्या वावरात या प्रकारे दुधीचा जर थर झालेला असेल, सोबतच या प्रकारचा तुमच्या वावरामध्ये केना जर असेल, तर या प्रकारचं लांब पानाचं जर गवत असेल, तर मंडळी हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. कारण की आज आपण बघणार आहोत की सोयाबीनमधले 15 ते 20 दिवस झाल्यानंतर जे आपल्या वावरामध्ये तण निघते आणि त्यामुळे आपला खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्नात लॉस होऊ शकतो, ते कशा प्रकारे आपल्याला रोखता येऊ शकते. तर मंडळी, मी सुतीक्ष्ण धोटे आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील सर्वात agriculture मध्ये विश्वसनीय चॅनल Indian Fasal. मंडळी, आपल्याला माहीतच आहे की आपल्याला सोयाबीनमध्ये जर आपल्याला उत्पन्न जर वाढवायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आपल्याला योग्य वेळी तणांचं नियोजन करणं सर्वात आवश्यक आहे. कारण की आपल्याला माहीत आहे की सोयाबीनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तण आपल्याला दिसून येते, जसे की आपण लवाड झाली, कड्डू झाला, केना झाला, वेलवर्गीय तण आहे आणि इतरही बरंच तण आहे जे की आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सोयाबीनामध्ये त्रास देते. तर आता या तणांना कशा प्रकारे नियंत्रण करता येईल, आता विशेषतः या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दुधीला कशा प्रकारे आपल्याला नियंत्रण करायचं आहे, सोबतच केना आणि आपल्याला काय बघायचं आहे तर जे लांब पानाचे आपले गवत असतात त्याला कशा प्रकारे आपण नियंत्रण करू शकतो. आणि आपल्याला आता मार्केटमध्ये खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत, खूप सारे केमिकल अवेलेबल आहेत, खूप साऱ्या ब्रँडचे केमिकल अवेलेबल आहेत. मग आता आपल्याला असं केमिकल घ्या लागन, असं ब्रँडचं केमिकल घ्या लागन जे एक विश्वसनीय असेल, सोबतच आपल्याला जे कंटेंट पाहिजे, जे आपले शास्त्रज्ञ सांगतात की या वनस्पतीवर किंवा या तणांवर या कंटेंट मधलं तुम्ही केमिकल वापरा किंवा एखादे प्रोडक्ट वापरा, तर ते आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. सोबतच हे जे आपण वापरणार आहोत हे आपल्याला खिशाला परवडणार असलं पाहिजे, नाही तर आपण उगाचच एखाद्या मोठ्या ब्रँडच्या नावानं औषध घ्यायचं आणि त्याचा रिझल्ट जे आहे ते जे एखादं छोटं पण ब्रँड करू शकते, म्हणजे कमी पैशात सुद्धा होऊ शकते. तर <clears throat> ही आपली चूक नाही झाली पाहिजे. यासाठी आपण व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपल्याला जे केमिकल वापरायचं आहे आणि याच्यामध्ये मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये ते आपलं कोणतं आहे, तर सर्वात आधी आपण व्हिडिओमध्ये बघू शकत आहे की फ्युजीफ्लेक्स, सिजेंटा कंपनीचा आपल्याला फ्युजीफ्लेक्स वापरायचा आहे. सोबतच आपल्याला याच्यासोबत आपल्याला धानुका कंपनीचं तुम्ही बघू शकता टर्गा सुपर, हे टर्गा सुपर सुद्धा आपल्याला वापरायचं आहे. यासोबतच आपल्याला <clears throat> यामध्ये आपल्याला क्युरिन ऍड करायची आहे, जे की 15 ग्रॅमची एक बॉटल येते, आपण याच्यात क्युरिन सुद्धा वापरणार आहे. सोबतच न चुकता आपण ज्यावेळेस फवारणी करत असतो त्यावेळेस कोणत्याही कंपनीचं, तुम्ही हेच कंपनी वापरा किंवा कोणतीही वापरा, परंतु स्टिकर वापरणं म्हणजे ॲडज्युएंट वापरणं खूपच आवश्यक आहे, कारण की याने आपली फवारणी वाया जाणार नाही. आणि सोबतच जर आपल्याला वाटत असेल की तुमच्या पाण्याचा जर पीएच जास्त असेल, खूपच जास्त असेल किंवा खूपच कमी असेल, तर त्यावेळेस तुम्हाला पीएच ॲडजस्टर सुद्धा वापरा लागणार आहे. तर इथं मी आता डेकोरस वापरणार आहे, जे की पीएच बॅलन्स करणार आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात आधी आपल्याला माहित आहे की जे आपलं फ्युजीफ्लेक्स आहे, तर फ्युजीफ्लेक्स आपल्याला दर 10 लिटरला आपल्याला 20 ml वापरायचं आहे. आता काही शेतकरी हे रिकमेंडेड रिकमेंडेड आहे की तुम्ही 20 ml वापरलं पाहिजे 10 लिटरला. काही शेतकरी जास्त रिझल्ट देण्यासाठी खूपच जास्त वापरतात किंवा यापेक्षा कमी वापरतात. तर तसं न करता तुम्ही जर 20 ml प्रति 10 लिटर जर वापरलं तर तुम्हाला याचा रिझल्ट सगळ्यात चांगला भेटणार आहे. तर आता तुम्ही करू शकता की एक करू शकता, जसं मी आता इथं आधीच मला 10 पंप्याचं औषध करायचं होतं, तर आता मी इथं औषध इथं आधीच करून ठेवलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही फ्युजीफ्लेक्स औषध एकत्र करू शकता. त्यानंतर फक्त परंतु याच्यामध्ये काय करा, तुम्ही टर्गा सुपर डायरेक्ट ऍड नका करू. तर टर्गा सुपर जे आहे हे काय करायचं, ज्यावेळेस आपल्याला डायरेक्ट तुम्ही पंप फवारणीच्या वेळेस पंपात डायरेक्टच 15 लिटरच्या किंवा 10 लिटरच्या पंपावर तुम्ही टाकू शकता. तर याचा पण डोस 20 ml प्रति 10 लिटर आहे. हे सुद्धा डोस जास्त, अति जास्त किंवा अति कमी वापरू नका. जर तुम्ही अति जास्त वापरसाल तर याचा उलट आपल्याला अपायकारक काय होते रिझल्ट भेटणार आहे आपल्या सोयाबीनवर, जेणेकरून आपली झाड मरू पण शकते किंवा पिवळेपणा एवढ्या लहान वयात येऊ शकते, जेणे त्याने आपलं उत्पादन कुठे ना कुठं कमी होणार आहे. ठीक आहे, तर जेवढी लिमिट सांगितलेली आहे, रिकमेंडेड डोस जेवढा दिलेला आहे तेवढा आपल्याला वापरायचा आहे. सोबतच तुम्हाला स्टिकर माहिती आहे, स्टिकर वापरायचा आहे. आणि जर तुम्ही पीएच बॅलन्स वापरत असाल तर एक अर्धा ते 1 ml प्रति 1 लिटरला तुम्ही वापरू शकता, म्हणजे 5 ते 10 ml तुम्ही 10 लिटरला हे वापरू शकता. आणि क्युरिनची जी बॉटल आहे तर आम्ही आता फ्युजीफ्लेक्स मध्ये एक 15 ग्रॅमची एक बॉटल 1 लिटरला आम्ही वापरत असतो. तर आपल्यानुसार आपल्या इकडे सुद्धा काय रेटने आपण वापरतो, कोण्या कंटेंट क्वांटिटीने वापरतो, हे कमेंटद्वारे आम्हाला कळवा. तर अशा रीतीने आपल्याला यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की जे एक आपला दुधी आहे, सोबतच आपल्याला जे लवाळ आहे याच्यावर आपल्याला हे आपण उपाय करू शकतो. आणि त्यानंतर एक काम काय करायचं आपल्याला की ज्यावेळेस आपण फवारणी करत असतो त्यावेळेस आपल्याला फवारणी पूर्ण जोपर्यंत जिथपर्यंत आपण 5 ते 6 तास आपण ॲट ए टाइम फवारू शकतो. तर फवारताना हे लक्षात द्यायचं आहे की पूर्ण जे तण आहे याच्यापर्यंत आपलं औषध गेलं पाहिजे. जर काही फट्या जर तुमचा सुटत असेल किंवा काही जागेवर तुम्ही राहत असेल तर अशानं काय होणार, आपल्याला दुबार जे आपण फवारणी म्हणतो हे करायची वेळ येऊ शकते. किंवा काय होऊ शकते की समजा तुमचं एका साईडचं एक फट्या तुमचा राहून गेलेला आहे तर ते इतक्या लवकर झपाट्यानं तण वाढणार आणि त्याचे बी पुन्हा वावरात पसरणार आणि या सीझनला नाही तर पुढच्या सीझनला ते खूपच तकलीफ देऊ शकते. त्यामुळे फवारताना लक्ष द्यायचं आहे की संपूर्ण जे आपण फवारणी करताय तर लांब हाताने आपल्याला फवारणी करायची आहे, जेणेकरून काय होणार की आपलं तण पूर्ण आपल्याला मरणार आहे. तर अशा रीतीने मंडळी आपल्याला स्वस्तामध्ये आणि इफेक्टिव्ह फवारणी करायची आहे, जेणेकरून आपलं तण नियोजन अगदी योग्य होईल आणि आपल्याला चांगल्यात चांगले रिझल्ट मिळेल. तर मंडळी या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, परंतु हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे, कारण की शेतकऱ्यांच्या खर्चाला आपल्याला कुठेतरी आळा घालणं खूपच आवश्यक आहे. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.